खडकाळी भागातील हॉटेल गरीब नवाजच्या मागील बाजूस असलेला जुना दुमजली वाडा कोसळून या ढिगाऱ्याखाली सात जण दाबले गेले. त्यांना सुखरूप बाहेर काढून जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. महापालिका अग्निशमन दलाचे प्रमुख संजय बैरागी यांच्यासह सुमारे पन्नास जवानांनी बचाव कार्य वेळेवर सुरू केल्यामुळे मोठा अनर्थ जरी टळला असला तरी चार वाहने दबली गेली आहेत. ही घटना रात्री साडेआठच्या सुमारास घडली आहे. वाडा पडताच मोठा आवाज झाल्याने काही काळ घबराहट उडाली होती. मोहसिन खान वयवर्ष चाळीस, नासिर खान वयवर्ष पंचावन्न, अक्सा खान वयवर्ष सव्वीस, मुदस्सीर खान वयवर्ष एकवीस, आयशा खान वयवर्ष पंधरा, आयशा शेख वयवर्ष बारा, हसनैन शेख वयवर्ष सात आणि जोया खान वयवर्ष बावीस या जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अग्निशमन दलाच्या विभागाचे मुख्य अधिकारी संजय बैरागी, नगररचना विभागाचे कनिष्ठ अभियंता संतोष जोपुळे, बांधकाम विभागाचे बी बी जाधव यांच्यासह इतर स्थानिक नागरिकांच्या मदतीने अडकलेल्यांना बाहेर काढण्यात आले. पडलेल्या वाड्याचा ढिगारा महापालिकेच्या बांधकाम विभागातर्फे हटविला जाणार आहे. दरम्यान महापालिकेचे विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह इतर अधिकारी त्वरित घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्यासह मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त होता.
आज दिनांक वीस आठ दोन हजार प- पंचवीस रोजी अ, सव्वा नऊ वाजता रात्री आमचं मुख्यालय जे आहे शिंगाडा तलाव येथे कॉल दिलेला आहे का अशी अशी इमारत आपली जुन्या नाशिकमधली अ, त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागं कॉलॅप्स झालेली आहे. त्वरित आमच्या मुख्यालयाचे पहिला बंब टर्नआउट झाला. घटनास्थळी जेव्हा पोचले आमचे कर्मचारी, त्यांच्या लक्षात आलं का इथं जास्त लोक अडकलेले आहेत. त्यामुळे आम्ही इतर केंद्राची मदत घेतली. तीन बंब घटनास्थळी आणि आमचे काही ट्रेनी असतील, आमचे अधिकारी कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोचले होते. आणि घटनास्थळी त्यांनी काम करीत असताना एकदम स्टार्टला जेव्हा ते वरती गेले तर दोन मजली इमारत होती, आर सी सी बांधकाम होतं. त्याच्यामुळं ते जे अडकलेले लोक होते त्यांची सुटका अग्निशामक दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या रीतीने आणि कमी वेळेमध्ये केलेली आहे. आणि ते सर्व अ, जास्त नाही परंतु किरकोळ जखमी झालेलेच आहेत. आणि अशा सर्व लोकांना जवळपास सात लोकांना अग्निशामक दलाच्या आमच्या जवानांनी रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
किती लोक होते?
सततधार पाऊस चालू आहे. ते पावसाच्या त्याच्यामध्ये पावसाचं पाणी मुरून मुरून एका वेळेस त्याची जी भिंत आहे त्याच्यामध्ये गेलेलं असेल, त्याच्यामुळे कदाचित तो प्राथमिक अंदाज आहे का त्याच्यामुळे ते कॉलॅप्स झालेला आहे.
सर, जखमींमध्ये काही मुलं?
द- त्याच्यामध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे.
हा.
मलब्याखाली कोणी किती लोक होते साधारण? मलबा जेव्हा पडला, जेव्हा मलब्याखाली किती जण अडकले?
सर्व.